अमरावती लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं काँग्रेसचे उमेदवार बळवंतराव वानखडे सध्या मेळघाटाच्या त्याचे च- दौरा चालू आहे. अ, प्रत्येक ठिकाणी भेटून अ, का म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या स्थानिक नागरिकांसोबत चर्चा चालू आहेत आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कोण्या पद्धतीनं रणनीती आखून कोण्या पद्धतीनं आपला प्रचार करता येईल यासाठी सध्या बळवंतरावची या ठिकाणी भूमिका दिसत आहे. आपण बळवंतराव चर्चा करू आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी त्याची काय भूमिका आपण विचारून घेऊ. तर माझ्यासोबत अमरावती लोकसभा क्षेत्रातले काँग्रेसचे असणारे उमेदवार बळवंतराव वानखडे भाऊ आहेत. भाऊ, अं, पंचवीस वर्षानंतर पहिल्यांदा आता यावेळेस काँग्रेसचा उमेदवार अं, रणांगणात आहे, तर यावेळेस कोणती भूमिका आहे आणि कोणत्या प्रकारचा उत्साह तुम्हाला आहे, सांगा जरा सर.
हा रजनी भैया. अ, अतिशय उत्साह आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून या मतदारसंघात पंजा आल्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मनात तर उत्साह आहेच, परंतु महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील सर्व सर्वांना मग शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदरणीय शरदचंद्र जी पवार साहेब असतील, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
अं, भाऊ, आता तुम्ही मेळघाटात फिरून आले. मेळघाट जर म्हटलं तर मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ आहे, पण राजीव त्या ठिकाणी धंदाच नाही ना. सारे लोक आता मी होळीचे पाहिले, अरे कमीत कमी पन्नास हजार लोक बिचारे घरी गेले ना. तर मी तुम्हाला जर भगवंता कृपेने संधी जर भेटली तर मेळघाटात उद्योगधंदा उभा करण्यासाठी बळवंतरावचा प्रयत्न राहील काय?
नाही, मेळघाटवर नेहमीच राजकारण केले जाते, उद्योगाच्या बाबतीत म्हणा किंवा त्यांच्या समस्येबाबतीत. मेळघाटमध्ये मुख्यत्वे दोन हाताला काम नाही, त्याच्यामुळे तिथं लोक जास्तीत जास्त स्थलांतर करतात आणि बाहेर येऊन मजुरी करतात. फक्त एकमेव रोजगार हमीचं काम आहे, ती रोजगार हमीचे पेमेंट वेळेवर भेटत नाही, मजुरी कमी आहे, म्हणून तिथंच एवढी मोठी साधन संपत्ती आहे. मग मोहा फुल असेल, अन्य नैसर्गिक साधन संपत्ती, त्या नैसर्गिक नैसर्गिक साधन संपत्तीचा जर उपयोग झाला, त्यावर प्रक्रिया करणारे जर उद्योग तिथं निर्माण झाले तर निश्चितच मेळघाटचा हा काळा पालट होईल.
तर ब- सध्या भाऊ जर एक विचार केला तर मेळघाटाच्या भोळ्या भाबळ्या जनतेच्या मताच्या भरोशावर मोठ्या पद्धतीचं राजकारण दिसते राजीव. ते आता गरीब गरीब लोक आहेत आणि बातच त्या आमिषाला बळी पडतात. तर तुमच्या अशी काही गोष्टी निदर्शनात आल्या काय?
नेहमीच त्यांच्यावर मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे की त्याच्यावर राजकारण केले जाते, तिथल्या भोळ्या बाबळ्या जनतेला फसवले जाते वारंवार. मग आता तुम्ही पाहिलं असेल की नौटंकी करणं असेल किंवा आता साड्या वाटपाचा विषय झाला, तर कुठल्याही जे काही आश्वासन म्हणा किंवा त्यांना लालूच म्हणा, ते बिनकामाची दिल्या जाते आणि त्यांच्याकडून फायदा उकळला जाते. खऱ्या अर्थानं त्यांचं एक प्रकारे शोषण केलं जाते. ते कुठंतरी थांबल्या गेलं पाहिजे. आणि मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे जो नौकट नौटंकीपणा आहे, नौटंकीपणा की तिथं काही अभिनेते नाचून काही त्याचे प्रश्न सुटवून सुटणार नाही. त्यांना त्यांच्यासोबत होळी खेळून काही त्यांचे प्रश्न सुटणार नाही. त्यांचे मूळ प्रश्न आहेत, त्या मूळ प्रश्नावर लक्ष केंद्रित केलं गेलं पाहिजे आणि ते सोडवलं गेलं पाहिजे.
भाऊ, पहिल्यांदा अमरावती लोकसभेच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं की साऱ्यात पहिले काँग्रेसनं त्याचा उमेदवार ठरवला. आज बाकीचे उमेदवार पाहून राहिले, उमेदवार कोणता भेटते कोणता भेटते, तर नेमका विरोधी जे आहेत, विरोधा जे लोक आहेत यानं बळवंतरावचा धसका घेतला काय, अशा प्रकारची सध्या चर्चा अमरावतीच्या राजकीय रणांगणात तपत आहे.
नाही, गेल्या आठ दिवसाच्या अगोदरच माझी उमेदवारी जाहीर झाली, परंतु इतर पक्षाची म्हणजे महावि महायुतीची उमेदवार अजून जाहीर झाला नाही. जे काही समोर नावं येतात येत आहेत ते कदाचित माझ्या नावामुळे मागे पुढे होत असतील आणि त्यांना उमेदवार जो काही आहे तो सध्या अजून काही त्यांचा उमेदवार नाही. मी आताच आम्ही अंबादेवीला साकडं घातलं, अंबादेवीची महाआरती केली, त्यामध्ये असाच सूर निघाला की अंबादेवी कृ अंबादेवीचा कृपा असेल तर माझ्या विरुद्ध उमेदवार सुद्धा ते देऊ शकणार नाही.
तर माझ्यासोबत असा एक चेहरा आहे की मेळघाटातल्या धारणी भागात असं गाव नाही आणि असं एक नाव नाही जो माणूस महेंद्र भोवले ओळखत नाही. बळवंतराव भोवले तिकीट भेटा यासाठी लय मोठ्या प्रमाणात तुम्ही मागणी केली होती, सर्वच लोकांनी मागणी केली आणि अखेर तुमच्या मागणीला यश आलं म्हटलं भाऊ. तर यावेळेस पंचवीस वर्षानंतर पंजा ही निशाणी राहणार आहे. कोणता उत्साह आणि कोणत्या प्रकारची रणनीती तुमची यावेळेस म्हणजे मेळघाटातून बळवंतरावसाठी राहील?
भाऊ, सगळ्यात पंचवीस ते तीस वर्षानंतर मेळघाटमध्ये लोकसभेसाठी जे पंजाच्या आम्हाला पक्षाची तिकीट मिळाली त्याबद्दल आम्ही सर्व पक्ष आदिवासींकडून मेळघाटकडून पक्षाला धन्यवाद देतो. आणि बळवंत भाऊच्या रूपानं जे लोकसभेचा उमेदवार काँग्रेस पक्षाने दिलेला आहे त्यांच्याबद्दल आणि काँग्रेस पक्षाबद्दल मेळघाटमध्ये खूप प्रमाणात, ज्याला शब्द नाही आमच्या अशा प्रमाणात उत्साह आहे. आणि आमची जी आदिवासी मंडळी आणि इतरही समाजाची मंडळी जे मेळघाटमध्ये आहे ते काँग्रेस प्रेमी आहे आणि काँग्रेसवर खूप प्रेम करणारे आहे. त्यांच्या मनातली गोष्ट आता त्यांना दाखवण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही जे मेळघाटमध्ये फिरत आहे, बळवंतराव ही फिरत आहे, लोकांचा खूप आम्हाला सहकार्य आणि प्रेम मिळत आहे. त्यावरून असं सिद्ध होते की यावेळेस मेळघाटमधून भरमसाठ लीड बळवंतभाऊ वानखडेला मिळणार व जिल्ह्यातून सुद्धा ते मेळघाटच्या विकासासाठी त्यांचा स्वभाव आहे, मनमिळवप्रमाणे आहे, मनमिळव माणूस आहे, एकदम सरळ आहे, जे शब्द देतात ते शब्द पाळणारा माणूस आहे. आणि अशा माणसाच्या मागं सगळी आमची मंडळी आहे आणि आमचे गावागावातले कार्यकर्ते काँग्रेसचे सगळे जोमाना काँग्रेससाठी आणि बळवंत भाऊ विजय करण्यासाठी सगळ्या कामांना भिडलेले आहेत. यावरून असं होते की यावेळेस खरोखर बळवंत भाऊ मेळघाटमधून चांगल्या प्रमाणात लीड घेऊन निवडून येतील अशी माझी भावना आहे.
तर माझ्यासोबत अ, राहुल दादा येवले आहेत. राहुल दादा, गेल्या पंचवीस वर्षापासून पहिल्यांदा काँग्रेसला या ठिकाणी सीट सुटत आहे, तर एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून तुमच्या कोणत्या प्रतिक्रिया सांगा जरा सांग मला.
पंचवीस वर्षानंतर अमरावती जिल्ह्याला काँग्रेसचा पंजा या सिम्बॉलवर खासदार मिळत आहे. त्यासाठी मेळघाटमध्ये आम्ही मेळघाटमध्ये प्रतिनिधित्व करतो. आमच्या आदिवासी बांधवांमध्ये, मेळघाटच्या सगळं सर्व समाजामध्ये खूप जास्त उत्सुकता आहे आणि यावर काँग्रेसला मेळघाटमधून खूप जास्त लीड राहणार आहे आणि खासदार बळवंतभाऊ वानखडे हे शंभर टक्के निवडून येणार आहे.
येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं काँग्रेसचे उमेदवार बळवंतराव वानखडे सध्या प- प्रचारात लागले असून मोठ्या प्रमाणात त्याच्यासोबतच स्थानिक कार्यकर्त्याचं त्याला पाठबळ भेटत आहे. गेल्या काही कालखंडापासून काँग्रेसचा अधिकृत उमेदवार भेटल्याच्यानं स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यात भल्ला असा उत्साह आला आहे. आता बाकीच्या विरोधी पक्षाचा अजून आतापर्यंत कोणताच उमेदवार उभा नाही आहे. येणाऱ्या निवडणुकीत अ, बळवंतरावची असणारी उमेदवारी सध्या लय जणांसाठी चर्चेचा विषय असून बोलताना त्याने एक शब्द ओळख खोचक वापरला की मी नौटंकी करत नाही म्हणे, साळ्या गिळा वाटत नाही म्हणे, जे काय करायचं ते माझ्या कामावून दिसून येईल.